नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही अशा पद्धतीचं फाईलसाठी फोल्डर कसं बनवायचं ते बघितलं. ज्या ताईंनी नसेल बघितलं त्यांच्यासाठी मी याची लिंक आजच्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये देऊन ठेवते, तुम्ही नक्की बघा. ज्यांनी बघितलं नसेल त्यांच्यासाठी सांगते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत documents pouch कसं बनवायचं. तुम्ही बँकेचे चेकबुक, पासबुक ठेवण्यासाठी याचा वापर करू शकता. अशा पद्धतीचा आहे. तर नक्की तुमच्यासाठी आजची ही पण आयडिया आहे, ती युजफुल ठरणार आहे. तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असे शिवणकामाचे नवीन नवीन आणि युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, बऱ्याचदा मला प्रश्न विचारला जातो की झीपमध्ये रनर कसं ओवायचं, तर तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर बघा, झीप आपली पाच नंबरची आहे, तर रनर पण आपल्याला इथे बरोबर पाच नंबरचेच घ्यायचे असते. तुम्ही तुम्ही ज्या नंबरची झीप घेताल त्याच नंबरचे रनर घ्यायचे असते. आता इथे आपल्याला एक लहान आणि एक मोठा असा भाग कट करून घ्यायचा असतो. तर बघा, इकडनं मी थोडासा भाग आहे तो या पद्धतीने कट केलेला आहे. म्हणजे बघा, हा मोठा भाग आहे आणि एक छोटा भाग आहे. आणि जिकडनं मोठा भाग आहे ना तिकडनं आपल्याला ही गोल साईडची जर रनरची बाजू असते ना ती इझिली ओवल्या जाते, तिला काही एवढं अवघड वाटत नाही. पण अवघड इथे वाटतं जेव्हा आपण हा दुसरा पार्ट आहे तो जोडतो त्यावेळेस. तर तो बघा, अशा पद्धतीने तुम्हाला नखाने प्रेस करत करत हे करायचं जात असेल तर ठीक, नाहीतर सरळ तुम्हाला इथून अशा पद्धतीची जे तार असते ना ही ही बाहेर काढून घ्यायची. तर या पद्धतीने छोटा पार्ट आहे ना त्याची मी अशा पद्धतीने जो प्लास्टिकचे तारेवाला पार्ट होता ना तो आपण बाहेर काढून घेऊन, निघत नसेल तर थोडंसं कैचीने कट करायचं आणि अशा पद्धतीने ते टोक बाहेर काढायचं आणि रनरच्या दुसऱ्या भागामध्ये ते आपल्याला अशा पद्धतीने वळून घ्यायचं. आणि लक्षात ठेवा, ते रनर ओढताना आपल्याला दोन्ही पण जे भाग आहेत ना ते सारखे धरायचे आहेत, नाही तर काय होतं कधी कधी खालीवर होऊ शकतं रनर जे आपण वळतो झीपमध्ये ते, त्यामुळे दोन्ही पण बाजू सारख्याच धरायच्या. आत्ता जरी खालीवर दिसत असेल तर ते वळल्याच्या नंतर बघा वरती सारख्या धरायच्या आणि अशा पद्धतीने ते रनर वळून घ्यायचं. आणि बघा इतकं इझिली ते वळल्या जातं. कधी कधी वेळ पण लागतो, कधी कधी लवकर पण वळल्या जातं. मलाही कधी कधी खूप वेळ लागतो आणि कधी कधी इतक्यात म्हणजे लगेच वळून होतं. आता अजून एक रनर मी तुम्हाला वळून दाखवते. तर बघा, जिकडनं मोठा भाग आहे तिकडनं आपण अगोदर एक रनरची साईड आहे ती वळून घेऊ आणि दुसऱ्या बाजूने बघा आपण जो तारेसारखा जो प्लास्टिकचा पार्ट बाहेर काढलेला होता ना तो याच्यामध्ये वळून घ्यायचा. व्यवस्थित तो खाचेमध्ये अगोदर फिट्ट बसून घ्यायचा आणि अशा पद्धतीने ते वळून घ्यायचं. इतकं सोपं आहे. आता अजून एक रनर मी याच्यामध्ये वळून घेते, कारण की मला तीन रनर लागणार आहे आजच्या आयडियासाठी. आणि मी अगोदर तयारी करून घेत असते, हे तुम्हाला काय दाखवत नाही, पण तुमच्या कमेंट येतात म्हणून म्हटलं चला हे पण दाखवून देते. आणि नंतर मी व्हिडिओ सुरू करत असते. अगोदर पूर्वतयारी करून घेत असते काय काय लागणारं सामान आहे मला त्याचे, आणि मगच व्हिडिओला स्टार्टिंग करते. गो गोणी वगैरे पण कटिंग करते, अस्तरची पण कटिंग करून घेत असते. तर बघा फायनली अशा पद्धतीने तीनही रनर आहेत ते मी तुम्हाला ओवून दाखवली. नंतर इकडनं आपण सरळ भाग कट करून घेऊया. आता यानंतर आपल्याला जसे लागते तसे ते कट करून घ्यायचे. तर बघा, मला आजच्या आयडियासाठी अशा पद्धतीने तीन झीप लागणार होत्या, तर मी बरोबर ते जे रनर होते ना ते ॲडजस्ट करून घेतले अशा पद्धतीने. आणि मला कमेंट पण येतात की तुमचे दोन्ही बाजू बंद कशा असतात झीपच्या, तर याच पद्धतीने मी एकाच साईडने रनर वळून घेते, मग दोन्ही साईडने माझ्या झीपच्या ज्या बाजू असते त्या बंदच असतात.
तर बघा अशा पद्धतीने आपण हे कट करून घेतलेले आहेत. तर एवढी पूर्वतयारी मी करून घेत असते आणि त्यानंतरच व्हिडिओ सुरू करते. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी बघा मी इथे अशा पद्धतीने दोन कापड घेतलेले आहेत. सर्वात खाली अस्तर आहे आणि मध्यभागी गोणी आहे. तुम्ही गोणीऐवजी फोम वापरला तरी चालेल. तर बघा दहा इंच याची लांबी घेतलेली आहे आणि रुंदी घेतलेली आहे साडेसहा इंच. साडेसहा बाय दहा इंचचे दोन पीस आहे आणि याच्यावरती आपल्याला मेन फॅब्रिक ठेवून याची तिरप्या तिरप्या किंवा आडव्या उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची आहे या पद्धतीने. दुसऱ्या पार्टवरती पण सेम त्याच पद्धतीने. तर इथे क्विल्टिंग करण्याच्या अगोदर मी इथे ठिकठिकाणी टाचणी लावून घेते, म्हणजे आपल्याला क्विल्ट करायला सोपं पडेल. आणि तुमच्या अशाही कमेंट येतात की क्विल्टिंग करताना खालचा जो अस्तरचा कपडा आहे तो गोळा होतो किंवा चुन्या वगैरे पडतात, तर त्यासाठीच मी सांगते गोणीपेक्षा आपल्याला मेन फॅब्रिक आणि अस्तर दोन्ही पण वाढव घ्यायचं असतं, म्हणजे आपल्याला क्विल्टिंग करताना सोपं पण जातं आणि व्यवस्थित अशा म्हणजे कुठेही चुनी वगैरे जरी आली थोडीफार तरी कपडा वगैरे कमी पडत नाही आणि अशा पद्धतीने आपली ती क्विल्टिंग आहे ती इझिली होत असते. तर बघा एकाच डायरेक्शनने मी इथे तिरप्या तिरप्या टिपा आहेत त्या देऊन घेत आहे. तुम्ही आडव्या उभ्या मारल्या तरी चालेल, जसं तुम्हाला सोपं वाटेल त्या पद्धतीने तुम्ही क्विल्टिंग करून घेऊ शकता. तर या पार्टवरती मी अशा पद्धतीने क्विल्ट केली, नंतर एक्स्ट्राचा पार्ट आहे तो कट केला आणि याच पद्धतीने दुसरा पण क्विल्ट करते.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दुसऱ्या पार्टला मी अशा तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेले आहे. दोन्ही दहा बाय साडेसहा इंचाचे दोन्ही पार्ट आहे आपले ते क्विल्ट करून तयार झाले. आता दोन्ही पार्टवरती आपल्याला वरतून एक इंच खाली एक मार्क करून घ्यायचा आहे बघा.
तर इथे झीप लावण्यासाठी आपण इथे एक इंचावरती मार्क केलेला आहे दोन्ही पण पार्टवरती आणि इथे एक लाईन ड्रॉ करू म्हणजे आपली सरळच कटिंग होऊ शकते त्यासाठी. आणि जशी मार्किंग केली तशीच आपण इथे कटिंग करून घेऊया. आणि सर्वात अगोदर जे आपण रनर आणि झीप ओवून घेतलेले होते ना ते आता बघा आपल्याला या स्टेजला उपयोगी येणार आहे, म्हणजे एवढा वेळ आपण अगोदरच मी करून घेतली ती ही पूर्वतयारी. तर बघा या पद्धतीने या झीपवरती पण आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची. एक्स्ट्राची झीप आहे ती मी कट करते आणि वरचा एक इंचाचा पार्ट पण आपल्याला झीपच्या दुसऱ्या साईडने स्टिच करून घ्यायचा आहे आणि यावरती पण आपण दाबटीप देऊन घेऊया. आणि जसा हा पार्ट स्टिच केला ना सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसरा पण पार्ट आहे ना तो स्टिच करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि रनरचे जे डायरेक्शन आहे ना ते एकाच डायरेक्शनने ओपन क्लोज झाले पाहिजे. हे मी तुम्हाला पुढे डिटेल म्हणजे दाखवतेच, आत्ता जरी स्पीडने दाखवत असेल ना तर पुढं स्लोली दाखवते नॉर्मल, म्हणजे तुम्हाला कळेल की कशा पद्धतीने झीपचे जे डायरेक्शन आहे ते एकाच बाजूनी ओपन आणि क्लोज झाले पाहिजे. याच डायरेक्शनने आपल्याला ही झीप असते ती स्टिच करून घ्यायची असते. तर बघा ह्या साईडने पण आपण ही झीप आहे ती स्टिच करून घेतली. आता या पॉकेटला अस्तर लावण्यासाठी मी इथे पुन्हा दहा बाय साडेसहा इंचाचा अस्तरचा कपडा घेतलेला आहे दोनही पार्टसाठी आणि तो आपल्याला चारही बाजूनी अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. तर मी इथे तुम्हाला एक स्टिच करून दाखवला आणि याच पद्धतीने आपण दुसऱ्या पॉकेटला पण अस्तर आहे ते स्टिच करून घेणार आहोत.
म्हणजे हे जे पॉकेट आहे ते आपले सेपरेट होणार आहे बघा या पद्धतीने. आणि अस्तरचा जेवढा एक्स्ट्राचा फॅब्रिक होता तो पण मी कट करून घेतला. ठीक आहे, आणि हे पॉकेट आहे ते आपलं तयार झालं. आता दुसरं पण मी सेम याच पद्धतीने स्टिच करते.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दुसऱ्या पॉकेटला पण मी जे काही अस्तर आहे ते स्टिच करून घेतलेले आहे. फायनली दोनही पॉकेटला अस्तर लावून आपले तयार झाले आहे. आता बघा ही झीप ज्या डायरेक्शननी ओपन आणि क्लोज होती त्याच डायरेक्शननी आपल्याला इथली झीप पण ओपन क्लोज झाली पाहिजे. अशाच पद्धतीने आपल्याला बघा ही स्टिच करून घ्यायची आहे. आणि ही पण सेम तीच आहे, म्हणजे तिन्ही झीप आपल्या एकाच डायरेक्शननी ओपन आणि क्लोज होतील. ह्याच पद्धतीने आपल्याला त्या लावून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने इकडं ओढली की बंद होती. ठीक आहे, या पद्धतीने. तर मेन झीप पण आपल्याला सेम याच पद्धतीने स्टिच करून घ्यायची आहे.
तर बघा इतकं सोपं आहे झीप लावणं पण म्हणा किंवा स्टिच करणं. तर बघा मेन झीप पण मी अशा पद्धतीने स्टिच केली आणि हिच्यावरती पण आपण दाब टीप देऊन घेऊया. आणि थोडीफार एक्स्ट्रा होती ती मी कट केली आणि दुसरा पार्ट आहे तो पण आपल्याला झीपच्या दुसऱ्या साईडने ठेवून स्टिच करून घ्यायचा आहे. आणि यावरती पण आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. आता यानंतर तुम्ही इथे हँडल लावायचं असेल तर लावा किंवा नाही लावलं तरी ऑप्शनल आहे, पण मी इथे ह्याच ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो घेत आहे. बघा इथे साधारणतः लांबी घेतलेली आहे मी साडेपाच आणि रुंदी घेतलेली आहे अडीच इंच. आणि त्याचा आपल्याला एकदम सिंपल असा दोन्ही साईडने फोल्ड करून बेल्ट तयार करायचा आणि मेन झिपच्या खालच्या कोणत्याही दोन्ही झिपपैकी कोणत्याही एका झिपवरती तुम्ही स्टिच करून घेऊ शकता अशा पद्धतीने. आणि त्यानंतर जिकडनं मेन झिप आहे ना तिकडनं ती बघा आपल्याला अशा पद्धतीने व्यवस्थित पकडायची सेंटरला आणि दोन्ही कडेकडेने अगोदर आपल्याला स्टिच करून घ्यायचं, कारण की तेव्हाच मग आपला तो झिपचा जो पार्ट आहे ना तो सेंटरला येतो. डायरेक्टली बॉटमची साईड लगेच स्टिच नाही करायची, अगोदर दोन्ही कडा स्टिच करून घ्यायच्या आणि मगच बॉटमची साईड आहे ती स्टिच करून घ्यायची या पद्धतीने. आणि थोडा खालीवर पार्ट असेल तर तो तुम्ही या स्टेजला कट करून घेऊ शकता. आणि इथे मी पुन्हा आता डबल टिप आहे ती देऊन घेत आहे आणि जिथे झिप आहे तिथे मी मशीन मागे पुढे करत लॉकची टिप पण देऊन घेतलेली आहे.
करून घेतलेला आहे. आता ही झीप आपल्याला ओपन करून घ्यायची आणि हा पार्ट राईट साईडला टर्न करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो फायनली अशा पद्धतीने खूप सुंदर असं आपले documents pouch बनून तयार झालेलं आहे. आणि याला टोटल आपले थ्री पॉकेट आहे. तुम्ही याच्यामध्ये पासबुक ठेवू शकता, बँकेचं चेकबुक ठेवू शकता. बघा खूप मोठे मोठे कप्पे आहेत हे, याच्यामध्ये तुमचे भरपूर डॉक्युमेंट्स बसतील, म्हणजे जे महत्त्वाचे आहेत ना ते तुम्ही याच्यामध्ये आरामात ठेवू शकता. आणि त्याचबरोबर आपण याच्यामध्ये गोणीचा वापर केलेला आहे, त्यामुळे अगदी वॉटरप्रूफ आहे. आणि अजून पण बरीचशी जागा शिल्लक आहे. बघा मी याच्यामध्ये चेकबुक ठेवलं, पासबुक ठेवलं आणि इकडनं पण आपण एक पासबुक ठेवून घेऊया. भरपूर सामान तुमचं याच्यामध्ये बसणार आहे. आणि अजून पण बघा इथे पण जागा शिल्लक आहे, म्हणजे तुमची अजूनही तुम्ही याच्यामध्ये भरपूर डॉक्युमेंट्स ठेवू शकता. बघा, मोबाईल वगैरे पण ठेवू शकता आणि डॉक्युमेंट्स ठेवून पण माझा हात जातो इतपत जागा आपली शिल्लक आहे बघा. आणि टोटल आपण इथे थ्री पॉकेट दिलेले आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया documents pouch ची म्हणा किंवा डॉक्युमेंट्स बॅगची, ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आवडली असेल तर प्लीज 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 जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray. आणि बघा, खूप मोठा असा स्पेस आहे याच्यामध्ये आणि अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे.